नमस्कार मित्रांनो, केजरीवालांना मद्य घोटाळ्यामध्ये अटक झाली आहे. ईडीने त्यांना अटक करून कोर्टामध्ये हजर केलं आणि कोर्टाकडून त्यांचा रिमांड मागितलाय. सुप्रीम कोर्टामध्ये याविरुद्ध याचिका केलेली केजरीवालांनी ती याचिका सुद्धा मागे घेतलेली आहे. म्हणजे केजरीवाल सध्या जेलमध्ये राहणार आहेत. परंतु मित्रांनो, याच्यामध्ये एक प्रश्न पडतोय, आता केजरीवाल भाजपात जाणार का? तर समजून घेऊया नेमका विषय काय आहे. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, आतापर्यंतचा असा इतिहास आहे, किमान महाराष्ट्रात तरी जो जो नेता जेलमध्ये जायला लागला त्या त्या नेत्याला भाजपात नेल्या गेलं किंवा तो स्वतः भाजपात गेला. मग केजरीवाल सुद्धा आता त्याच पावलावर पाऊल ठेवत भाजपामध्ये जाणार का? आणि भाजपामध्ये गेल्यास त्यांचा मद्य घोटाळा हा देशाच्या विकासामधला एक घोटाळा होता असं सिद्ध होणार का? तर मित्रांनो, हे फक्त एक स्वप्न असणार आहे. कारण केजरीवालांनी शून्यातून स्वतःचं राजकारण उभं केलंय. केजरीवालांनी काँग्रेसला आणि भाजपाला काढून दिल्लीमध्ये आम आदमी पक्षाचा झेंडा फडकवलाय आणि हेच केजरीवाल आता कोणालाही जुमानत नाही, म्हणून त्यांच्यातील आणि इतर पक्षातील सत्ता संघर्ष हा सगळ्या देशामध्ये चर्चेचा विषय ठरलेला आहे. आणि हेच केजरीवाल आपल्या वेगवेगळ्या चालींनी वेगवेगळ्या मोठमोठ्या पक्षांना सुद्धा सळो की पळो करून सोडतात. परंतु या सगळ्यांमध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे दिल्लीची जनता केजरीवालांच्या मागे ठामपणे पाठीशी उभी आहे आणि त्यामुळेच केजरीवाल भाजपामध्ये जाणार तर नाहीच, पण केजरीवाल दिल्लीतील आणि इतर ठिकाणची सत्ता राखतील की नाही हा सुद्धा चर्चेचा विषय, याचं सुद्धा उत्तर ते देतील. खरं तर केजरीवाल भाजपात तर नाही, पण जेलमध्ये बसून राज्य चालवण्याची तयारी मात्र पुरेपूर करतायत आणि त्याबद्दलचा आम्ही तुम्हाला ऑलरेडी एक व्हिडिओ सुद्धा बनवून दिलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. धन्यवाद.